नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला प्रश्न पाहूया, पर्यायाने म्हणजे काय? आणि तुमचे पर्याय आहेत विशेषत्वाने, म्हणून, परिणाम म्हणून, योग्य प्रकारे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला तुमचं उत्तर लिहून चेक करायचं आहे. कमेंटमध्ये लिहून टाईप करा किंवा वही पेन घेऊन बसा आणि तुमचं बरोबर उत्तर आहे परिणाम म्हणून. पुढील प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत वरात, वध, वित्त तसेच वैराग्य. यामधील स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे आणि तुमचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो वरात. तुमचे किती प्रश्न बरोबर येतात ते देखील चेक करा. पुढील प्रश्न आहे तिसरा, मुद्दाम दुर्लक्ष करणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत हात वेगळे करणे, औषधाला नसणे, कानाडोळा करणे, गाशा गुंडाळणे. आणि विद्यार्थ्यांनो, तुमचं बरोबर उत्तर काय असेल ते नक्की कमेंट करा आणि बरोबर उत्तर आहे कानाडोळा करणे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, धनुष्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत खडग, मुदगल, कोदंड, प्रत्यांचा. आणि विद्यार्थ्यांनो, बरोबर समानार्थी शब्द कोणता आहे? धनुष्याचा कोदंड हा आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पाचवा, केवल प्रयोगी नसलेले अव्यय ओळखायचे आहे आणि पर्याय आहेत अबब, छठ किंवा शाबास. याच्यातील केवल प्रयोगी अव्यय नसलेलं किंवा हे आहे. बरोबर उत्तर किंवा आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. सहावा प्रश्न आहे, उपसर्ग घटित शब्द ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत कारखाना, भरजरी, सुखकर, कारागीर. आणि विद्यार्थ्यांनो, नक्की उत्तर तुमचं टाईप करा आणि चेक करा आणि तुमचं बरोबर उत्तर आहे भरजरी. किती प्रश्न बरोबर येतात ते देखील चेक करा. पुढील प्रश्न आहे सातवा, विसाव्या शतकाच्या मध्यावर मराठी नवसाहित्याची पाठराखण व वाङ्मयीन नेतृत्व करणारे मासिक कोणते? पर्याय आहेत सोबत, करमणूक, सत्यकथा, अंतर्नाद. आणि तुमचं बरोबर उत्तर विद्यार्थ्यांनो नक्की टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे सत्यकथा. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. आठवा प्रश्न आहे, सप्तमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा आणि पर्याय आहेत नेयशी, सलाते, उनहून, तैया. विद्यार्थ्यांनो, विभक्तीचे प्रत्यय देखील पाठ पाहिजेत आणि बरोबर उत्तर आहे तैया. सप्तमीचे विभक्ती प्रत्यय आहेत हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे नववा, विशेष नाम म्हणूनही वापरले जाणारे नाम ओळखायचे आहे आणि तुमचे पर्याय आहेत वृक्ष, राख, लेखणी, सागर. विद्यार्थ्यांनो, विशेष नाम म्हणूनही वापरलं जाणारं कोणतं नाम आहे या पर्यायातील? तर सागर हे आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज्ञार्थी नसलेले वाक्य ओळखायचे आहे आणि पर्याय आहेत मला जेवण वाढ, त्याच्यासाठी थांबून राहा, एवढी कामे आटोपल्याशिवाय जाऊ नका आणि चौथा पर्याय आहे आज आत्ता तिने पोहोचायलाच हवे. विद्यार्थ्यांनो, याच्यातील आज्ञार्थी नसलेले वाक्य कोणते आहे आणि बरोबर उत्तर आहे आज आता तिने पोहोचायलाच हवे हे आज्ञार्थी वाक्य नसलेलं वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे अकरावा, प्रत्यय घटित शब्द ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत जबाबदार, बेबनाव, निर्लज्ज, अकारण. आणि विद्यार्थ्यांनो, प्रत्यय घटित शब्द कोणता आहे? नक्की उत्तर टाईप करा आणि उत्तर आहे जबाबदार. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे बारावा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील शब्दांमधून नाम ओळखायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत भेकड, भारा, भारी, भौतिक. आणि या पर्यायामधून नाम ओळखायचं आहे विद्यार्थ्यांनो आणि उत्तर आहे भारा हे काय आहे? नाम आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. तेरावा प्रश्न आहे पुढचा, योग्य प्रकारे केलेली सामान्य रूप ओळखायची आहेत आणि त्यांच्या जोड्या दिल्या गेलेल्या आहेत. पाटी पाटे, धान्य धान्या, संच संच आणि ढाल ढाला यामधील सामान्य रूप योग्य प्रकारे केलेलं सामान्य रूप ओळखायचं आहे आणि तुमचं बरोबर उत्तर आहे धान्य धान्या. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौदावा, षण्मास या संधीचा योग्य विग्रह ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत षड अधिक मास, षट अधिक मास, षण अधिक मास, षण्म अधिक आस. विद्यार्थ्यांनो, योग्य संधीचा विग्रह कसा केला जाईल? तर षट अधिक मास म्हणजेच षडमास हा संधीचा योग्य विग्रह आहे. पुढील आहे शेवटचा पंधरावा प्रश्न, लेखन नियमानुसार अचूक लिहिलेला शब्द ओळखायचा आहे. अनिर्वचनीय, अनिर्वचनीय, अनिर्वचनीय आणि अनिर्वचनीय. विद्यार्थ्यांना योग्य शुद्ध लेखना लेखन नियमानुसार अनिर्वचनीय म्हणजेच दुसरा पर्याय बरोबर आहे. आणि विद्यार्थ्यांनो धन्यवाद. सबस्क्राईब माय चॅनल आणि भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये.